परत आलो आणि आईसाठी ओटी घेतली, वरदाई आईसाठी. एक बघाल अशा फ्रेममध्ये बघाल ना तर तुम्ही शिवाजी महाराजांचा मुकुट म्हणजे असा चेहरा फेस दिसतो नीट बघितलात तर. हे पाणी पूर्ण भरते इथपर्यंत,
हा, हे पूर्ण पाणी भरतं ह्याच्या वहिना जातं.
ह्याच्यावरून आई वरदाई माता.
हा.
पोचलो वाटतं आपण. हा, शीत भैरवनाथ मंदिर, श्रीराम. वाळण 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 हे गाव आहे. ते व्हिडिओ दाखवतो बघा हा चेहरा.
बाबा समोरचा समोरचा ना.
हा बघा हा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा जो सह्याद्री रांगामध्ये दिसत आहे. एक मिनिट, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा जो सह्याद्री रांगामध्ये.
आणि आपण वाळण नाका देवस्थानाची
ते आता आपण चाललोय वाळण नाका देवस्थानाच्या इथे. आता जस्ट पोहोचलो आहे.
पोहोचलोय.
पोहोचलो. हे बघा ही वाळण कुंड.
आता संध्याकाळचे वाजले 4:56. सो आता आपण डायरेक्ट रायगडवरून आलो. रायगडवरून आलो ते म्हणजे 30 किलोमीटर आलो आपण. वरदाई मातेचं मंदिर आहे. तर ही तुम्ही रील्स वगैरे बघितलं असाल. तर आता आपण इथे पोचलेलो आहोत. तर आता थोड्या वेळात आपण तिथे मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊया. आणि बोललो रायगडवरून आलो तर 25 ते 30 किलोमीटर परत जाण्याचं आणि परत येणार, तर ते कशाला. तर आपण 30 किलोमीटर आता परत इथे आलेलो आहे वरदाई मातेच्या इथे. तर तुम्हाला हे मंदिर दाखवतो. हे मंदिर आहे वरदाई मातेचं आणि हे ते व्हाळ आहे. आता सध्या तरी पाणी आहे पण एवढं नाही आहे, थोडंसं पावसामुळे कोरडं झालं आहे. हे असं काही मंदिर आहे आणि बाईक पार्किंग वगैरे आमच्या इथे आहेत. अजून 2 रायडर आलेले नाही आहेत.
येतील ना?
ते क्षेत्र वरदाई माता वाळण कोंडी देवस्थान, इथेच आपला प्लॅन होता येण्याचा आणि शेवटी फायनली आपण आलो. आता शूज वगैरे काढूया. हे लवकर काढा बुटा.
काय वाटतंय बघा. पाणी बोलतो कमी आहे, पाणी जास्त आहे. पाणी कोण बोललं रे कमी आहे? मासे कोण?
काय तू बोलू नको.
Sorry sorry. अरे
तू पाहिजे ना दणकन.
अरे येड्यात तू पाठ नाही दिलास.
पुढे बघ तू.
चला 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 चला, भीती वाटते रे. चला, शेवटी आपली इच्छा पूर्ण झाली. इथे यायचं होतं आपल्याला.
पावसात ना मी भारी वरण.
हा हे पावसातून अजून भरत असेल ना रे हे?
पूर्ण भरतं, याच्यावर पाणी जातं.
जर पकड
माझ्या पप्पांनी माझ्या स्टेटसला बघ काय रिप्लाय टाकलाय.
का.
हे बघ, गाडी टाकली आणि बघ
वा बेटा, मौज कर दी.
मौज कर दी. आता माझी वरात आहे.
पाण्यात कचरा टाकू नये. देवस्थानावर तुमचं पान करू सत्य आहे. चला दर्शन घेऊया. ते कुठून असं ये, असं येऊया, असं असं इथून ये, इथून ये. ए बंड्या. आई वरदाई माता. हे पाणी पूर्ण भरते इथपर्यंत.
हा, हे पूर्ण पाणी भरतं, ह्याच्या वहिना जातं.
ह्याच्यावरून काय बोलतो,
हा, इकडून पाणी असतं पूर्ण.
खरं की काय?
हा, आता कमी झालं पाणी.
पण पाणी स्वच्छ आहे ना? हे पाणी येतं कुठून वरून?
रायगडवर.
ते रायगडवरून पाणी?
हा, रायगडच्या अपोजिट साईड आहे ना, ज्या साईडने तुम्ही आलात त्या साईडचं जेवढं पाणी आहे ते इकडे येतं.
हा हा, अच्छा, मग तिकडनं हे पाणी हे इकडे येतं.
हा, आणि हे शिवाजी महाराजांचं मुखदर्शन आहे.
अच्छा, हे मुख दर्शन आहे मित्रांनो. एक बघाल अशा फ्रेम मध्ये बघाल ना तर तुम्ही शिवाजी महाराजांचा मुकुट म्हणजे असा चेहरा फेस दिसतो नीट बघितलात तर. निसर्गाचा आहे भाऊ, निसर्ग सुपर ना. पाणी स्वच्छ आहे ना? हे याच्यावरून पण पाणी जातं का रे?
हो.
सॉलिड ना एकदम. आणि असं मंदिर आहे. हे ह्याची पूजा बिजा एकदम जोरात असेल ना रे?
हो, आता दीप महोत्सव झाला ना.
दीप महोत्सव इथे.
हा, झाले एक 15 दिवस.
मी पण टाकू काय? हा
इथून हव्यांचं पॅकेट आहे ना,
धर अंदा धर,
तिथे जा ना.
कुठे?
तिथून तिथून
लहान पाकिट तुझे.
ते पकड.
खरोखर ही जागृत देवस्थान आहे ना रे? हो, जागृत देवस्थान. मला ते बघून मी टाकतो, आपण टाकूया. ताबडतोब संपवतात. सुपर ना. परत आलो आणि आईसाठी ओटी घेतली, वरदाई आईसाठी, मी आणि योगेशने. तर मी आपलं आलोय तर काय ना काय श्रीफळ तरी देऊन जाऊया, परत येणं होईल या ना होईल का माहिती नाही. म्हणजे भरपूर दिवसापासून इच्छा होती की यायचं यायचं, पण आज योगेशमुळे आपलं कंप्लीट झालं. कारण का बाकीची पोरं बोलत होती नाही नाही नाही, शेवटी आज येणं झालं. आता बघूया कसं काय ते, तिथे जाऊन आपण ओटी देऊया आणि पाय वगैरे पडून निघूया इथून. तर फायनली आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि व्यवस्थित ओटी बिटी भरून आता आलो आहे. मगाशी पहिला पाय पडून गेलो, पण मी आता आलो आहे तर काही ना काही नारळ श्रीफळ देऊन आपण निघूया, कारण का परत येणं होईल ना होईल का माहिती नाही. फिरत फिरत आलेलो, तर मी जाऊया आता, एवढं आलो आहे तर एवढं करण्यासाठी काय बोललो देवस्थान, म्हणून आपलं आलो. देवदर्शन व्यवस्थित झालं, ओटी बिटी भरलेली आणि आता आम्ही इकडे बसलेलो आहे. बाकीचे अजून किती जण आले रे? दोघं, तिघं जण.
साहिल, वैभव आणि शुभम.
हां, हे तिघं जण अजून आले नाही, तर आता बघू अर्ध्या वाटेत भेटतील आम्हाला रिटर्न जाताना. तर आता इथून आता आपण घरी जाणार, परत 30 किलोमीटर आपल्याला घरी जायचं आहे, म्हणजे वैभवच्या घरी जेवण बिवण आंघोळ बिंघोळ करून फटाफट मुंबईला. आता परत इथून आपल्याला 30 किलोमीटर जायचं आहे, म्हणजे आपला योगेशच्या घरी 30 किलोमीटर जायला, परत जेवायचं बिवायचं आणि आपल्याला मुंबईला निघायचं आहे. सो आज ट्रॅव्हलिंगचं भरपूर, आज भरपूर गाडी चालवली. ऑल सेट मित्रांनो, फायनली आपण घरी आलो आणि बाईक वगैरे इकडे पार्किंग केल्यात. इकडे चार बाईक आणि आपली एक पाचवी. आणि बारकी चालली आहे कुठे काय माहिती नाही. कुठे चालली आहे?
हा, फोटो काढतोय काका, काका फोटो काढतोय बघ.
भजनाला? बाय भजना चालली आहे,
हा, मला तू सर काका फोटो काढतोय.
कीर्तनाला चालले.
कीर्तना चालली आहे.
हा.
तिथे बाहेर कीर्तन आहे, तिकडे चालली आहे हरिपाठाला. जातेस? बाय बाय, जा, बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय काय
चला आता आपण जाऊया घरात, जरा फ्रेश होऊया, जरा जेवूया.
आंघोळ्या कोण करणार आहे?
हो, आंघोळ वगैरे करायला पाहिजे, आंघोळ वगैरे करूया आणि केक सेलिब्रेशन आहे एकाचा, ते करूया.
मम्मी काय?
हा नाही नाही, व्हिडिओ ब्लॉग.
मम्मी आहे?
तर एकाचा बर्थडे आहे, बर्थडे सेलिब्रेशन करूया आणि मग जेवे वगैरे. आणि आपल्याला परत आता मुंबईला निघायचं आहे. तर आता मुंबईला आता लगभग 7, 7:30, 8 वाजेपर्यंत निघू आपण.
मित्रांनो, आपली आता आंघोळ बिंघोळ झाली आणि आता काहीतरी 7 वाजले आणि आपला रोहन दादा चिकन तंदुरी, राख्या दादा, सॉरी राख्या दादा, राख्या दादा मी पहिल्यांदा भेटतोय.
रोहन दादा नाही रे, राख्या दा. काय बनवतोय ती सांग राख्या त्याला.
तर आपल्या आता तंदुरी बनवतोय, इकडे बघून सांग जरा.
तंदुरी. तंदुरी बनवतोय.
ओके, आणि आपली बिर्याणी पण रेडी आहे. सो दुपारचं जेवण आता आपण जेवणार आहोत आणि इकडे तंदुरीचा सेटअप चालू आहे, आपलं सिद्धू करतोय. तर आता सगळं बॉनलेस आहे ना?
हो बनवतोय.
ओके, मस्त एक झणझणीत एकदम होणार आहे आणि मजा येणार आहे, पावर येणार.
तुला चिकन खायला लागणार वाटतं, एवढं भारी बनवतो म्हणजे खायला लागणार आहे.
दुपारपासून मी तो त्यांना आत्ता मजा येणार जेवायला. वाटलंच लेट निघूया 9 वाजेपर्यंत.
हा 9 तर वाजतीलच ना आता पण सर्व हे करायला.
मस्त की 9 वाजेपर्यंत निघू आणि फुल धमाल.
वगैरे जायपर्यंत 2 वाजतील.
खरं आज एवढी ट्रॅव्हलिंग केली ना सगळ्या पोरांनी पण, सगळी पोरं दमली पण, पण बाईक वगैरे पावर आज तुफान ना, सगळ्यांची मजा ना एकदम. म्हणजे कोण किती चालवू शकतो लॉंग ड्राईव्हला आता समजलं आपल्याला. सो मजा आली. आता बघू कसं काय ते बाकीचं सेटअप आपण करूया. चला, झालं की नाही?
झालं.
अशा प्रकारे आता आपली तंदुरी झालेली आहे मस्तपैकी. बघाल एकदम स्पायसी झालेत, भारी झालेत एकदम. आणि बिर्याणी पण आहे तिकडे. सो पहिले मस्तपैकी हे आहे तंदुरी. आता आपलं चाललंय सेलिब्रेशन आपल्या सोनूचं.
ए साई, तिला घे, तिला घे, तिला घे.
हा असं बसव. सो आपला सोनूचा आज बर्थडे आहे आणि त्याच्याबद्दल सेलिब्रेशन चाललंय.
तुझ्या मांडीवर बस.
शेवटी लपून लपून किती दिवस लपून ठेवणार होतो आता आपण ह्याला. काय टीका तू पण लावतोय?
अरे लावायचा जवळ आधी पेटव.
अच्छा. <laughs>
बरं ऐक ना, मी लावतो
तर आता वहिनी ओवाळून घेते.
ती बघते काय काय पडतंय.
हा तू चालू कर तोपर्यंत केक कापणं. बाकी तू केक कापणं चालू कर.
लावतो मी, ठीक आहे.
चला हे काय पेटो. हा आणि उभं हा असं पकड.
उभा पकड, तू उभा पकड.
हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you, happy birthday to you. चला
लवकर लवकर पाय.
ए चला चला लवकर आता परत जेवायला जाऊया आता बाहेर. चला मस्त आहे ना? कसं आहे? गोड आहे? चला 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 ए चला केक कटिंग करा. चला सोनो. हा थांब थांब मी भरवतो, थांब मी भरवतो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा
एक दिवस नाही काय.
या काय करतो? हा, असं कर.
युट्यूब लाईव्ह करते, तू काय हे करते?
नाही तर काय. येस.
ग्रुप मध्ये टाक, एक ग्रुप मध्ये टाक.
एक ग्रुप मध्ये टाका. बरं, तिकडे तिकडे फोटो, तिकडे फोटो.
आम्हाला फेमस नको करू आता जास्त.
नाही, हा, बरोबर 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 सर्वांनी.
काय बोल ना असं.
ए थांब, बाबांना पण भरवू दे त्यांना. बरोबर बरोबर.
अरे थांब, एक एक जावा, ए एक एक जावा.
ए एक एक यार. बघ बघ कसे मारतात बघ. तो कोणाकडे आहेत?
अरे थांब, नंतर भेटेल, थांब.
इकडे इकडे सोनू इकडे. आपल्या योगीची मम्मी
हा, इकडे बघ, इकडे बघ.
आणि बाब्या बांधलो. चला ये, चला बरोबर पटापट.
इकडे बघ, इकडे बघ.
हा ताई, केक हे बघा, केक हा एवढासा केक ठेवला नाही. बाब्या कापत होता केक, बाब्याला केक एवढा ठेवला बघा. आणि हा बघ हावरा, हा घरी नेत होता, घरी घरी. आता साईला भरवला नेत होता काय? हे सोनू बघ प्लेट वरती खातोय. चला आता आम्ही चाललो जेवायला. जेवणाची तयारी झालेली आहे फायनली. आणि दुपारपासून आपण जेवलो नव्हतं, तर आता सोनू तिकडं हा ऐ ग. जरा बाहेर जेवायला मस्त मजा मजा वाटते. सगळे लाईनीत असे बसलेले आहेत. हे कोणीतरी फोटो बिटो मारला तर मस्त झाला असता. सगळे जेवायला बसले. दुपारपासून जेवलेलो नव्हतो, तर आता जेवायला बसलो. आता वाजले 7:55. 9 वाजेपर्यंत निघू, एक तास आराम करून 9 वाजेपर्यंत निघू आपण. सिद्धूचा नंबर आलाय, सिद्धूचा नंबर आलाय भाताचा. ले ले बिर्याणी.
खुशी खुशी
खुशी देखो उसके मुंह पे, खुशी देखो. बघा खुशी बघा बिर्याणीची, चिकन बिर्याणी.
ए लवकर दे, लवकर भरून द्या, भरून द्या एकदा.
लाळ गाळतोय, निस्ता लाळ गाळतोय.
बस झाली बस झाली बस झाली. अरे अजून दे म्हणाल, अजून दे, अजून दे. वैभव तुझ्या तुझ्या पुढे काय गेल्या इकडे?
खाल्ला मी.
सोनू काय या सोनू चार चार, सोनूच्या ताटात चार चार पुढे कशा काय इकडे?
तू माझ्याकडे कसं बघतो?
हे बघा, या निवडून घेताय, निवडून घेताय. चिकन नाही खात वैभव? अशी चिकन बिर्याणी आणि चिकन
कोशिंबीर आणते.
हो.
भरव ना आता.
एक तंदुरी आहे बनवलेली आणि बिर्याणी. चला तर मित्रांनो, आता आपण जेवण बिवून झालेलं आणि आज दिवसभर फिरून पण झालेलं. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. जेवण जेवण बिवण मस्त झालेलं एकदम. बिर्याणी जी आहे दुपारी आम्ही म्हणजे नाव काय झालं होतं? राकेश. राकेश जे सांगितलेलं बिर्याणी बनवायला, ती बिर्याणी पण मस्त बनवली आणि वरतून त्यांनी तंदुरी पण बनवलेली. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि खरोखरच म्हणजे बघायला गेलं तर बेस्ट बनवलेली, चांगली बनवलेली. तर जेवण वगैरे एकदम पद्धतशीर झालं. तर आता आम्ही थोडा वेळ निघून 9 वाजेपर्यंत. तर हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि आता सगळे दमलेले आहेत, तर तरी पण आता 160 किलोमीटर परत गाडी चालवायची आहे मुंबईपर्यंत. तर आता बाय बाय.